नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त त्रिरत्न बौद्ध महासंघ धुळेच्या वतीने धम्मचारिणी अचला ज्योती यांचे धम्म प्रवचन संपन्न. 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवसाच्या निमित्ताने भीमगीत सांस्कृतिक कार्यक्रम साजरा. आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता नवीन बुद्ध विहार, चंदननगर, देवपूर, धुळे येथे त्रिरत्न बौद्ध महासंघ धुळेच्या वतीने धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवसाच्या निमित्ताने धम्मचारिणी अचला ज्योती यांचे धम्म प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला धम्मचारी स्मृतिदीप व धम्मचारी बोधिसूर्य यांची प्रमुख उपस्थिती होती. महापुरुषांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्ममित्र मिनलताई सोनवणे यांनी केले. धम्मगीत बोधिसूर्य व धम्ममित्र कल्पना वाघोदे यांनी गायले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन धम्ममित्र रंजिताताई वाघ यांनी केले. कार्यक्रमाला धम्ममित्र संजय चव्हाण, राहुल वाघ, सिद्धार्थ जाधव, ॲडव्होकेट आनंद जगदेव, प्रवीण जाधव, आहिरे सर, चंद्रभागा वाघ, जयंत पगारे, धम्मपाल पगारे, अशोक वाघोदे, बुद्धभूषण चव्हाण, सुधा बागुल, मीना नगराळे, उषाताई वाघ, सुनंदा कापडणे, अलका वाघ, द्रौपदाबाई सोनवणे, नंदा गजभिये, मनीषा सामुद्रे, रंजना रणसूर इत्यादी सर्व धम्ममित्र, धम्मसहाय्यक, उपासक व उपासिका व नागरिक उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना धम्मचारी स्मृतिदीप यांनी कार्यक्रमाबाबत आपली प्रतिक्रिया देताना सांगितले.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव धम्मचारी स्मृतिदीप. आज धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्ताने 69वा धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवस त्रिरत्न बौद्ध महासंघ या संघातर्फे या ठिकाणी साजरा करण्यात आला. खूप चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या समाज बांधवांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार. कार्यक्रमाचं जे स्वरूप होतं, या स्वरूपमध्ये धम्मचारिणी अचला ज्योती यांनी धम्माची आजच्या काळाला गरज कशी आहे आणि बाबासाहेबांनी हा धम्म आणून देण्यासाठी जो संघर्ष केला होता, तर तो त्यांनी परिचय त्यांच्या प्रवचनात तो मांडलेला आहे. तर बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धम्म हा आपल्याला दिला, त्यावेळेस बाबासाहेबांनी मुख्य चार कसोट्या धम्माला लावलेल्या होत्या आणि या चार कसोट्यांमध्ये जो धम्म सरस ठरेल तो धम्म बाबासाहेबांनी स्वीकारावा असं बाबासाहेबांनी ठरवलेलं होतं. आणि या चार कसोट्या म्हणजे की सगळ्यात अगोदर असा धम्म असला पाहिजे की जो नीतिमत्तावर आधारित आहे. दुसरी कसोटी असा असा होता की असा धम्म की जो समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यावर आधारित असला पाहिजे. तिसरी कसोटी होती ती म्हणजे की असा धम्म की जो जातीविहीन समाज निर्माण करेल. आणि चौथी कसोटी होती ती म्हणजे असा धम्म की जो दारिद्र्याचं उदात्तीकरण करणार नाही. आणि ह्या चारही कसोट्यांमध्ये बौद्ध धम्म हा सरस ठरतो. म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारून त्यांच्या 5 लाख अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली होती. तर या श्रेष्ठ अशा धम्माचं प्रवचन या ठिकाणी धम्मचारिणी आचलज्योती यांच्यातर्फे या ठिकाणी देण्यात आलं आणि सगळ्या आमच्या समाज बांधवांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, म्हणून सगळ्यांचे आभार. आपल्या पत्रकार संघाचे देखील आभार, आपल्या चॅनलचे देखील आभार. जय भीम, नमो बुद्धाय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.